नवी दिल्ली या मतदारसंघातनं कधी आघाडीवर तर कधी पिछाडीवर असा पाठशिवणीचा रंगलेला खेळ हा सगळा देश पाहत होता आणि अखेर arvind kejriwal हे इथनं पराभूत झाल्याची बातमी आली आणि आपची दिल्लीतील 10 वर्षांची सत्ता खालसा झाली. भाजपच्या यशापेक्षा आप किंबहुना arvind kejriwal यांच्या पराभवाची चर्चा आता जास्त होती आणि का होणार नाही? देशात जशी मोदी लाट आलेली तसं दिल्लीमध्ये केजरीवाल यांची क्रेज होती. दिल्लीतील मतदारांनी लोकसभेला नरेंद्र मोदी तर विधानसभेला arvind kejriwal असं इक्वेशनच फिक्स केलेलं. मग या विधानसभा निवडणुकीत काय झालं? एक नवखा माणूस राजकारणात उतरतो, काँग्रेस सारख्या मोठ्या पक्षाच्या सिटिंग मुख्यमंत्री शीला दीक्षित यांना पराभूत करतो, मोदी लाट असूनही दिल्लीत आपली सत्ता कायम राखतो. हाच नेता काँग्रेसला भविष्यातील प्रतिस्पर्धी वाटतो. तो राजकीय नेता म्हणजेच arvind kejriwal पराभूत कसे होऊ शकतात याचंच विश्लेषण केलं पाहिजे. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. arvind kejriwal यांची स्टोरी अगदी एखाद्या पिक्चरच्या स्टोरीप्रमाणे. 1995 मध्ये UPSC clear करणारे arvind kejriwal IRS officer बनतात, पण सिव्हिल सर्व्हिस सोडून सोशली ऍक्टिव्ह होतात आणि एक दिवस दिल्लीचे मुख्यमंत्री बनतात. त्यांच्या या स्टोरीमध्ये मेन कॅरेक्टर ठरले होते ते सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे. 2011 मध्ये केजरीवाल अण्णा हजारेंच्या संपर्कात आले. त्यांनी लोकपाल कायद्यासाठी इंडिया अगेन्स्ट करप्शन ग्रुपची स्थापना केली. 16 ऑगस्ट पासून ते दिल्लीत रामलीला मैदानात अण्णा हजारे यांच्या सोबत उपोषणाला बसले होते. हे आंदोलन 28 ऑगस्ट पर्यंत चाललं होतं. त्यावेळेस या आंदोलनात किरण बेदी, कुमार विश्वास, संजय सिंह आणि मनीष सिसोदिया यांनी महत्वाची भूमिका निभावली. पण यातले arvind kejriwal हे या आंदोलनाचा अण्णा हजारे यांच्यानंतरचा मुख्य चेहरा ठरले. केजरीवाल यांची दिल्लीत ओळख निर्माण झाली आणि तीच ओळख इनकॅश करण्यासाठी केजरीवाल राजकारणात उतरले. 2 ऑक्टोबर 2012 रोजी आम आदमी पक्ष काढला. 2013 मध्ये दिल्ली विधानसभा निवडणुकीत नौखा असूनही आप या पक्षाने विजय मिळवला. सिटिंग सीएम असलेल्या शीला दीक्षित यांचा पराभव केला, तरीही भाजपला सत्तेपासून लांब ठेवायचं म्हणून काँग्रेसने आपला बाहेरून पाठिंबा दिला आणि अशा प्रकारे arvind kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री बनले होते. 2013, 2015 आणि 20 असं सलग arvind kejriwal यांनी नवी दिल्ली या जागेवरनं विजय मिळवला आणि दिल्लीचे मुख्यमंत्री झाले होते. 2020 मध्ये भाजपने त्यांना हरवण्यासाठी जंग जंग पछाडलं होतं, पण आम आदमी पक्षाने विधानसभा निवडणुकीत 70 मधील 62 जागांवर विजय मिळवला होता. देशात नरेंद्र मोदी लाट आणि दिल्लीत ओनली केजरीवाल असं समीकरण इथं दिसत आलं. हा होता केजरीवाल यांचा चढता आलेख. मग हा आलेख ढासळायला सुरुवात कधी झाली? ती त्यांच्यावर आणि त्यांच्या मंत्र्यांवर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांपासून झाली. कारण arvind kejriwal यांचं नेतृत्वच पुढे आलं ते भ्रष्टाचार विरोधी चळवळीतून आणि त्याच केजरीवालांवरती भ्रष्टाचाराचे आरोप सुरू झाले. केजरीवाल यांच्यावरती सरकारी निवासस्थान असलेल्या शीश महलच्या उभारणीवरती कोट्यवधींची उधळपट्टी केल्याचा भाजपने आरोप केला.
केजरीवाल ज्यांनी कधीही बंगला, गाडी किंवा सुरक्षा घेणार नाही असं जाहीर केलं होतं, त्या केजरीवाल यांच्यावरती मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावर कोट्यवधी रुपये खर्च केल्याचा आरोप झाला होता. भाजपने हा शीश महालाचा मुद्दा निवडणुकीमध्ये उपस्थित केला, जो की थेट केजरीवाल यांना डॅमेज करणारा ठरला. शीश महलमुळे केजरीवाल यांच्या आम आदमी अशा प्रतिमेला तडा गेला. इतकंच नाही तर त्यांच्या पक्षातील उपमुख्यमंत्री पदावर असणाऱ्या मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन अशा नेत्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपांखाली तुरुंगवास भोगावा लागला. आपच्या एकूण 16 नेत्यांना या काळात तुरुंगवास झाला. यातून केजरीवाल आणि त्यांचे सरकारमधील सहकारी किती भ्रष्ट आहेत हा मेसेज जनतेमध्ये गेला. यामुळे पक्षाचा जो बेस होता त्यालाच हादरा बसला. भ्रष्टाचाराविरुद्ध स्थापन झालेल्या या पक्षाच्या नेत्यांना त्याच भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली नेत्यांनी तुरुंगात जाणं हा देखील एक मोठा धक्का मानला गेला. यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळली. शिवाय गेली 12 वर्ष केजरीवाल यांची असलेली लोकप्रियता या निवडणुकीमध्ये घसरणीला लागली. निवडणुकांच्या काळात पक्षातील मुख्य नेतेच जे जेलमध्ये होते त्यांना ऑगस्ट आणि ऑक्टोबरमध्ये तुरुंगातनं बाहेर सोडल्यामुळे निवडणूक मोहिमेवरती देखील त्याचा परिणाम झाला. आणखी एक बाब अशी म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रचारादरम्यान केजरीवाल मोफत वस्तू देण्याबद्दल बोलत राहिले. मग ते पुजारी आणि ग्रंथींना पगार देण्याबद्दल असो की मग महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याबद्दल असो. पण दिल्लीतील रिक्षा चालक असू देत, सामान्य लोक असू देत, हे आरोप करत होते की केजरीवाल आश्वासन देतात पण ते पूर्ण करत नाहीत. कारण पंजाबमध्येही असेच आश्वासन आपने दिले होते जे की पूर्ण झाले नाहीत आणि त्यामुळे साहजिकच फ्रीबीजची केजरीवाल यांची कन्सेप्ट इथं वर्कआउट झाली नाही. यमुना नदीच्या पाण्यात विष कालवल्याचा आरोपही केजरीवाल यांनी केला होता, जो की आरोप अत्यंत बाळबोध असल्याचं देखील म्हटलं गेलं. सत्तेसाठी arvind kejriwal काहीही करू शकतात अशी केजरीवाल यांची प्रतिमा निर्माण झाली. तसंच आम आदमी पक्षाच्या 7 आमदारांनी मतदानाच्या ऐन तोंडावर पक्षाला दिलेली सोडचिठ्ठी ही देखील निर्णायक ठरली. केजरीवाल यांचा स्वतःच्याच पक्षावरती कंट्रोल सुटला असं इथं दिसून आलं. दिल्लीत पराभव तर झालाच, पण यापुढची आव्हानं देखील arvind kejriwal यांच्या समोर उभी टाकली आहेत. एक राज्य हातातून गेल्यामुळं आम आदमी पक्षाचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा कायम राहणार का याबाबत आता साशंकता निर्माण झाली. दिल्लीत पराभव झाल्यामुळं तिकडं पंजाबमध्ये आपचं सरकार डळमळीत होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाहीये. म्हणजेच दिल्लीतील सत्ता गेल्यामुळं पंजाब राज्यामधील सरकारवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. इथे आप सरकारचे आणखी 2 वर्षांचा कालावधी बाकी आहे. तिथे आपचा काँग्रेसशी हा थेट सामना आहे. आपची मतं कमी होणं म्हणजे याचा फायदा काँग्रेस पक्षाला पुढील काही काळात दिल्ली आणि पंजाब सारख्या राज्यामध्ये पुन्हा पक्ष उभारण्यासाठी तो फायदा होऊ शकतो. याचा परिणाम म्हणजे की इतर राज्यांमध्ये आपचा विस्तार करण्याच्या केजरीवाल यांच्या मोहिमेला सेटबॅक बसू शकतो. याचा सर्वात खराब प्रभाव पडणार आहे तो त्यांच्या राजकीय वाटचालीवर आणि त्यांच्या पक्षावरती. कारण ज्या दिल्लीमध्ये पक्षाची स्थापना झाली त्याच दिल्लीतील पराभवामुळे केजरीवाल यांच्या नेतृत्वाबद्दल आप पक्षामध्ये शंका उपस्थित होऊ शकतात.
आणि इकडे राष्ट्रीय राजकारणात आप पक्षाच्या पराभवामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर अपराजित राहणारा नेता म्हणून दावा केल्या जाणाऱ्या arvind kejriwal यांच्या प्रतिमेला देखील आता तडे गेलेत. यामुळे भविष्यात इंडिया आघाडीत राहुल गांधींचं नेतृत्व स्वीकारण्याची वेळ केजरीवाल यांच्यावरती येऊ शकते. एकंदरीतच दिल्लीकरांनी सलग 3 वेळा जिंकणाऱ्या arvind kejriwal यांना धक्का दिलाय. तुम्हाला काय वाटतं, arvind kejriwal आणि आप पक्षाचा दिल्लीमध्ये पराभव का झाला, त्याची कारणं काय असावीत? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.